मित्र हो, सध्या माध्यमांमध्ये एक कॉन्क्लेव्हचा जमाना आलेला आहे. वेगवेगळ्या वाहिन्या किंवा वर्तमानपत्र, डिजिटल मीडिया हे सगळे लोक जाहिरातीवर चालतात असं आपल्याला वाटतं, पण हे साफ चुकीचं आहे. जाहिरातीवर हे काही सगळं चालत नाही. एखाद दुसरं वर्तमानपत्र किंवा चॅनेल सोडलं तर जाहिरातींवर हे काही चालत नाही. त्यासाठी इव्हेंट्स, वेगवेगळे कार्यक्रम, कॉन्क्लेव्ह हे सगळे केले जातात. आता या कॉन्क्लेव्हमध्ये काही नेते येतात, काही मोठे नेते येतात, मुख्यमंत्री आणि मंत्री येतात आणि त्यांच्या मुलाखती करण्याचा सध्या ट्रेंड आहे. अनेक संपादक ते करत असतात, पण हे संपादक अत्यंत बाळबोध प्रश्न विचारतात आणि किंबहुना मंत्र्यांना आणि अधिकाऱ्यांना त्रास न होणारेच प्रश्न विचारण्याचा सध्या एक ट्रेंड आहे. त्यातले अर्धे लोक तर तयारी करूनच येत नाहीत आणि अर्धे लोक जे तयारी करून येतात ते फिलगुडसाठी बसलेले असतात. पण नुकताच एक इंटरव्ह्यू बघायला मिळाला आपल्या सगळ्यांना आणि तो इंटरव्ह्यू कसा होता, तर तो इंटरव्ह्यू होता नवोदित भारतीय संघाने जर इंग्लंडचा दौरा केला तर नेमकं काय होईल त्या वातावरणात, किंवा जगातली सगळ्यात वेगवान खेळपट्टी असलेल्या ऑस्ट्रेलियातल्या वाकावर जर तुम्हाला बॅटिंग करायला लागली तर तुमची काय भंबेरी उडेल, हे सांगणारा तो इंटरव्ह्यू होता किंवा ती मुलाखत होती. आता ती घेतली होती कोणी आणि त्या मुलाखतीतून नेमकं काय काय समोर आलं की ज्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या नेतृत्वाच्या, प्रशासनाच्या आणि एका कसदार नेत्याच्या नेतृत्व गुणाचा, कौशल्याचा आणि सगळ्याचा एकूणच राजकीय आणि सामाजिक अर्काचा कस लागला. ही मुलाखत दुसरी तिसरीकडे कुठेही झाली नव्हती. ती राज्यातल्या आणि देशातल्या एका अग्रमानांकित दैनिकाच्या व्यवस्थापकीय संचालकांनी घेतलेली होती आणि त्यांच्याबरोबर अर्थात त्यांच्या पत्रकार सहकारी सुद्धा होत्या. पण ही मुलाखत होती devendra fadnavis यांची. काय झालं या मुलाखतीमध्ये आणि devendra fadnavis नेमकं काय बोलून बसले की ज्याच्यावरती आपण विवेचन करणं क्रमप्राप्त आहे असं मला वाटतं आणि तेच मी संक्षिप्त स्वरूपात तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, आपण सगळे म्हणजे माध्यमांमधले अनेक लोक devendra fadnavis यांची तारीफ करत असतात.
त्यामध्ये दोन गट आहेत. एक फौजे देवेंद्र आहे आणि दुसरा फौजे बीजेपी आहे आणि तिसरा की खरंच devendra fadnavis या व्यक्तिमत्वाचं जर काही चुकलं तर हो हे चुकलं आणि बरोबर असलं तर ते बरोबर असलं असं सांगण्याची तयारी आणि धाडस ज्यांच्या ठाई आहेत असे लोक आहेत. आता आपल्यापैकी काही लोक म्हणतील की तुम्ही कशात, तर आम्ही तिसऱ्या वर्गामध्ये. याचं कारण सांगतो. देवेंद्र आर्मी जी आहे त्याचा सदस्य होण्यासाठी अनेक कसोट्या कराव्या लागतात आणि त्यातून दिव्य गाठावं लागतं, तुम्ही नागपूरचं असावं लागतं किंवा बऱ्याच गोष्टी आहेत, तर त्यामध्ये काही आपण बसत नाही. दुसरं असं आहे की एक भाजप, ठीक आहे, एक पक्ष म्हणून तो मोठा आहे, पण आपण काही भाजपाचे सदस्य नाही आहोत किंवा भाजपाच्या संस्कारामध्येही वाढण्याचा आपला काही प्रश्नच नाही आहे. हा पक्ष म्हणून जो काय मोठा आहे, त्यांचं काम असेल, त्याचं आपण राजकीय विश्लेषण करावं इथपर्यंत मर्यादित. आता तिसरं, जर एखादा नेता, एखादा मुख्यमंत्री जर एखादं काम किंवा एखादी गोष्ट नीट करत असेल तर त्याला चांगलं म्हणायला काय हरकत आहे. आता हेच devendra fadnavis अशाच एका प्रसार माध्यमांच्या समूहाने घेतलेल्या मुलाखतीमध्ये पोहोचले. ही मुलाखत कोणी घेतली होती, तर ही मुलाखत घेतली होती एक्सप्रेसचे सर्वेसर्वा असलेल्या किंवा मॅनेजिंग एडिटर असलेल्या अनंत गोयंका यांनी. आता त्यांच्याबरोबर कोण होतं, तर त्यांच्याबरोबर होत्या एक्सप्रेस समूहाच्या national opinion editor Vandita Mishra. आता वंदिता मिश्रांनी कमी प्रश्न विचारले, पण गोयंकांनी खूप प्रश्न विचारले. आणि इथे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मला आपल्याला सांगायची आहे ती ही की या प्रश्नांचा दर्जा हा एक्सप्रेसच्या दर्जासारखा होता. याचं कारण काय की आणीबाणी कोणाचीही असू द्या, मग ती जाहीर केलेल्या इंदिरा गांधींची आणीबाणी असू द्या किंवा गळचेपी सुरू असलेल्या नरेंद्र मोदींची अबोली आणीबाणी असू द्या, एक्सप्रेस समूहाने स्वतःचं जे काही केलेलं आहे किंवा जे काही ते काम करतायत हे नक्कीच कौतुकास्पद आहे. आणि त्यामुळेच या प्रश्नांचा दर्जा हा तितका उत्तम होता. मग त्यामध्ये प्रशासन होतं, त्यामध्ये राजकारण होतं, त्यामध्ये मुंबईचं इन्फ्रास्ट्रक्चर किंवा पायाभूत सुविधा होत्या, सगळं होतं. आणि समोर कोण होतं, तर devendra fadnavis, जो नेता आपला प्रत्येक शब्द अगदी विचारपूर्वक करतो, ज्याला कॅमेरा कळतो, ज्याला त्याचा अँगल कळतो. इतकंच नव्हे तर एडिट करताना किंवा नेमकं प्रश्न विचारताना पत्रकार काय विचारतायत, त्यातला त्यांचा अर्थ काय, हे सगळं ज्याला कळतं. आता गंमत काय झाली आहे तुम्हाला सांगतो. हे जे काही नेते आहेत, कारण आता दोन ठिकाणी मीडिया विभागलेला आहे, कॅमेरा जो आहे तो दोन ठिकाणी गेला आहे. कुठे? एक तर डिजिटल मीडिया आणि दुसरा चॅनेलचा मीडिया. आता या चॅनेलच्या मीडियामध्ये काय झालेलं आहे, गेल्या काही काळामध्ये वेगवेगळ्या दूरचित्रवाणी वाहिन्यांच्या म्हणजे या सगळ्या कंपन्यांमध्ये वृत्तपत्रीय रिपोर्ट येणं बंद झालेलं आहे. म्हणजे फीचर्स नाही, त्याचा रिपोर्ट नाही, फक्त हे हे म्हणाले, ते ते म्हणाले, त्यांनी हे म्हटलं, त्यांनी ते म्हटलं. एक अख्खा रिपोर्ट एखाद्या समस्येवरचा, एखाद्या प्रश्नावरचा, एखाद्या राजकीय गोष्टीवरचा आता फीचर्स बंद झालेत. कारण प्रत्येकाची जी काय आवड आहे आणि स्टाईल आहे त्याप्रमाणे होतंय. अर्थात काही वाहिन्या अशा आहेत की ज्या आजही पाणी समस्या असतील, एखाद्या आदिवासी पाड्यावरची समस्या असेल तर त्यावर नक्की नीट वार्तांकन करतायत. या सगळ्या जातकुळीमध्ये आता डिजिटल मीडिया जो आहे त्याला सध्या राजकारणी प्रचंड घाबरत आहेत, प्रचंड घाबरत आहेत. चॅनेलची भीती आता राजकारण्यांना फारशी वाटत नाही. याचं कारण काय, तर संपादकांना फोन केला, मालकांना फोन केला की चॅनेलवरची बातमी उतरवता येते. पण डिजिटल मीडियाला हे सगळे मंत्री, प्रशासकीय अधिकारी का घाबरतायत, तर एकदा तिथे ठिणगी पडली की तो वणवा अख्ख्या गावभर आणि जगभर पसरतो आणि मग जे काय व्हायचं ते होऊन जातं. तोपर्यंत त्या नेत्याचा कार्यक्रम झालेला असतो किंवा त्या अधिकाऱ्याला बाहेरचा रस्ता दिसलेला असतो. आता अशा दिवसांमध्ये देवेंद्र फडणवीसांनी या Express Addaवर केलेली जी बॅटिंग आहे ती इतकी विलक्षण आहे आणि त्यातही अनंत गोयंकांनी विचारलेले प्रश्न, वंदिता मिश्रांनी विचारलेले प्रश्न, या सगळ्याचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. पण आता हे सगळं होत असताना जो रॅपिड फायर नावाचा सेक्शन होता त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांना हे विचारण्यात आलं की समन्वयासाठी किंवा संवादासाठी कोण उत्तम आहे, एकनाथ शिंदे की अजित पवार? त्याच्यावरती त्यांनी दिलेलं जे उत्तर आहे या उत्तरानंतर या दोन्ही नेत्यांना म्हणजे पवारांना आणि शिंदेंना थेट एक शिकवणी लावावी लागेल आणि ती शिकवणी दुसऱ्या तिसऱ्या कोणाकडे नसून फडणवीस गुरुजींकडेच लावायला लागेल. ते म्हणाले दोघेही संवादात चांगले नाहीयेत. आणि हे खरंच आहे की आता तुम्ही म्हणाल हे काय बोलताय, तर हे खरंच आहे. आपण खर्जात बोललो, आपण ओरडून बोललो, आपण पत्रकारांवर विस्कटून बोललो किंवा आचकून बोललो की आपण एकदम कडक शिस्तीचे वाटतो असं अजितदादांना वाटतं. आणि एकनाथ शिंदेंना काय वाटतं की आपल्या समोर येणारा कॅमेरा घेऊन किंवा बूम घेऊन येणारा जो पत्रकार आहे किंवा अधिकारी आहे हा सगळं जणू काही मलाच येऊन विचारतोय आणि मलाच येऊन सांगतोय अशा पद्धतीत ते त्याच्याशी बोलत असतात किंवा संवाद साधत असतात. त्यामुळे एका ठिकाणी काय होतंय, पवारांकडे काय होतंय, पवार माणूस घाणेरडे आहेत हे लेबल त्यांच्यावर लागतं. आणि एकनाथ शिंदेकडे काय होतंय, अरे काय नाही आपलेच आहेत ते, ठीक आहे, कितीही छापा, जेवढं वापरायचंय तेवढं वापरा. त्याच्यामध्ये होतंय काय, एकनाथ शिंदेच्या वेळेचा अपव्यय होतोय. आता ते उपमुख्यमंत्री आहेत, अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत. प्रसार माध्यमांशी कसं, किती, कुठे, कोणी, केव्हा बोलायचं याचं उत्तम भान जर आपण राजकीय पक्षांचा विचार केला तर तो भाजपमधल्या मंडळींना आहे. तिथे त्यांचं एक विशिष्ट पद्धतीचं ट्रेनिंग त्यांना दिलं जातं आणि ते घेतलंही जातं. पण आता हे जे बाकीचे पक्ष आहेत इथे प्रत्येक जण आपापल्या युनिव्हर्सिटीचा कुलगुरू आहे. आता याच्यात होतं असं की संवाद जो आहे तो मग कार्यकर्त्यांबरोबरचा असेल, पक्षातल्या नेत्यांबरोबरचा असेल, पक्षातल्या लोकप्रतिनिधींबरोबरचा असेल, माध्यमांमधल्या प्रतिनिधींबरोबरचा असेल किंवा आपल्या कुटुंबातल्या सदस्यांबरोबरचा असेल, संवाद हा सगळ्यात विलक्षण महत्त्वाचा विषय आणि घटक आहे. पण devendra fadnavis आता जे संवादावर बोलतायत, बरोबर आहे की त्यांनी बोललं पाहिजे कारण ऑथॉरिटी त्यांच्या हातात आहे, अधिकार त्यांच्या हातात आहे. पण हेच devendra fadnavis 30 जून 2022 पासून ते अगदी काल परवापर्यंत मुख्यमंत्री होईपर्यंत आणि विधानसभेच्या निवडणुकाच्या थोड्या आधीपर्यंत जे काही संवादाचं कौशल्य साधत होते किंवा अबोल्याचं कौशल्य साधत होते त्याचंही कौतुक करायला हवं. कारण त्यांनी devendra fadnavis यांनीच जरी एकनाथ शिंदेंना समोर आणलं, मोठं केलं, मुख्यमंत्री पदापर्यंतच्या टप्प्याला नेलं, हे जरी खरं असलं तरी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर दोन गोष्टी घडल्या. एक काय घडलं की सुरुवातीच्या काही दिवसानंतरच एकनाथ शिंदेच्या हे लक्षात आलं की मी मुख्यमंत्री आहे आणि फडणवीस उपमुख्यमंत्री आहे. आणि देवेंद्र फडणवीसांच्या लक्षात काय आलं की मी यांना मुख्यमंत्री करायला काय आणत नव्हतो, मी यांना उपमुख्यमंत्री करायला आणत होतो, पण घडलं भलतंच. आता ते अशा पद्धतीत वागायला लागलेत की मी उपमुख्यमंत्री असल्याची जाणीव मला पावलोपावली ते करून देत आहेत. यातून हा जो काही विसंवाद आहे, संवादाच्या मागे जो वी लागला तो विसंवाद झाला. आणि विसंवाद जो काय आहे म्हणजे आम्ही बोलतोय हे काही या तिघांमध्ये होत नाहीये, ही फॅक्ट आहे. तिघांच्या बाबतीत एकमेकाच्या मनात अडी आहे हे तुम्ही आता कबूल करा किंवा कबूल करू नका, मी आपल्याला अत्यंत आतल्या गोटातून आलेल्या माहितीनंतर सांगतोय. कारण प्रत्येकालाच दुसऱ्याबद्दल, आणि आता ते समोर कितीही जरी अभिनय करत असले तरी ना devendra fadnavis हे अभिनय करू शकत आहेत, ना एकनाथ शिंदे अभिनय करू शकत आहेत, ना अजित पवारांचा तर अभिनयाशी काही संबंधच नाही. पण ते आपल्या सगळ्यांना असं दाखवत आहेत की ते खूप छान आहेत, पण त्यांचं काही छान नाहीये. आणि त्यामुळे माझ्या कालच्या व्हिडिओचं तुम्ही हेडिंग बघा किंवा त्यातला एक उल्लेख बघा की येते 3 महिने जे ते आहेत ते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूपच महत्वाचे आणि काही अस्वस्थता आणि अशांतता निर्माण करणारे ठरू शकतात. कोणी सांगावं, सत्तेत बसलेला भाजप महायुतीसहित आणखी काहीतरी एक वेगळा निर्णय घेऊन बसेल. याचं कारण काय, तर या 3 नेत्यांमध्ये आणि या त्यांच्या पक्षामध्ये महायुतीमध्ये कमालीचा विसंवाद आहे. आता बघा याच्यावरती अमोल मिटकरी काय म्हणतात ते आपण आधी बघू, कारण मिटकरी म्हटलं की ते सगळ्या विषयावर बोलतात. तर त्या सगळ्या विषयांवर बोलणारी जी काही मंडळी महाराष्ट्रात आहेत त्यापैकीचे मिटकरी काय म्हणतात तुम्हीच ऐका.
असं आहे की काल एका मुलाखतीमध्ये त्यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेब हे संवादात कमी पडतात असं वक्तव्य केलं, जे आज मीडियामध्ये सर्वदूर चर्चिले जात आहे. मुळामध्ये शिंदेसाहेब आणि अजितदादा हे दोन्ही उत्तम संवादक आहेत. त्यांचा त्यांच्या पक्षातील कार्यकर्त्यांपासून नेत्यांपर्यंत सर्वांशी संवाद असतो. त्याहीपेक्षा मंत्रालयात सुद्धा सर्वांशी त्यांचा संवाद असतो. आता devendra fadnavis साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, ते उत्तम संघटक आहेत, उत्तम कर्णधार आहेत, टीम प्रमुख आहेत, संघ प्रमुख आहेत. संघ म्हणजे टीम, आणि त्यांच्या टीममधले हे दोन महत्वाचे खेळाडू म्हणता येईल. जर संवाद कमी पडत असेल तर चार भिंतीच्या आत बसून उत्तम कर्णधार ते व्यक्त करू शकतात भावना, पण संघाच्या रणनीतीनुसार कर्णधार म्हणून जाहीर अशी वाच्यता करणं हे महाराष्ट्रात महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला न पटणारं आहे. मला असं वाटते उत्तम कर्णधार म्हणून आपण कुठं संवादात कमी पडतो आहोत का, हे सुद्धा या निमित्तानं सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी तपासलं पाहिजे.
आता तुम्ही ऐकलं, मिटकरींना ऐकलं की आपल्याला कोणाला ऐकावं लागेल? संजय शिरसाटांना ऐकावं लागेल, कारण संजय शिरसाटांकडे ती जबाबदारी आहे. आता ते काय म्हणतात तेही बघू.
त्यांनी जे सांगितले ते ते एक दिलखुलासपणे सांगितलं की दोन्ही नेते जे आहेत, मग एकनाथ शिंदे असो की अजितदादा असो, फटकन बोलणं आणि जे एकदा निर्णय घेतात त्याच्यावर ते बाकीच्या सगळ्या गोष्टी चालवणं, आणि म्हणून थोडासा त्यांच्यामध्ये ज्याला म्हणता येईल निर्णय किंवा एखाद्या गोष्टीवर कॉमेंट्स हे पटकन करतात म्हणून. आणि देवेंद्र साहेबांचं असं असतं की थोडं सॉफ्टली घेऊन, मवाळपणे घेऊन योग्य तो निर्णय घेणं, ह्या दोघांमध्ये स्वभावामध्ये फरक असल्यामुळे त्यांनी ते त्याबद्दल त्यांनी ते वक्तव्य केलं.
पाहिलं म्हणजे मिटकरींनी सांगितलं की ते चार भिंतीच्या आत करता आलं असतं तर बरं झालं असतं, आणि संजय शिरसाट जे काय सांगतायत ते त्यांना लखला भाऊ. यातून एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की या दोघांनाही म्हणजे पवार आणि शिंदे या दोघांनाही आपल्या संवादाची भाषा, परिभाषा आणि शैली ही सुधारण्याची गरज आहे. मग तो प्रत्येक पातळीवर कोणाकोणाबरोबर ज्यांच्याबरोबर असेल त्यांच्याबरोबर असेल. अनेक वेळेला आता एकनाथ शिंदे हे तसे कमी बोलणारे नेते म्हणून ओळखले जातात, पण त्याच वेळेला देवेंद्र फडणवीसांनी जे काही या रॅपिड फायरमध्ये, Express अड्डावरच्या रॅपिड फायरमध्ये जे काही सांगितलं आहे ते बघा तुम्ही. तो मी या आपल्या व्हिडिओमध्ये त्या संपूर्ण मुलाखतीची लिंक देणार आहे, तुम्ही जाऊन बघा की एखाद्या नेत्याने ज्याला राज्याचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा राष्ट्रीय पातळीवर जायचं आहे त्यांनी एका कसलेल्या मुलाखतकर्त्यासमोर कशा पद्धतीची मुलाखत घ्यायची आणि कोणते प्रश्न विचारायचे, त्याची खोली किती असली पाहिजे, त्याच्यावरचा जोर किती असला पाहिजे, हे सगळं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ही मुलाखत आहे असं मला वाटतं. आता जे काही इतर लोक असतील त्यांचं प्रत्येकाचं वेगळं वेगळं आकलन असू शकेल, पण या मुलाखतीने devendra fadnavis हा किती तयारीचा गडी आहे हे तर दाखवून दिलं, पण त्या तयारीच्या गड्याने आपल्या बरोबरच्या दोन सहाय्यकांना जे सांगायचंय ते सुद्धा कमीत कमी शब्दात सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे आता जे फडणवीसांनी सांगितलंय त्यावर सगळ्यात पहिल्यांदा जर devendra fadnavis यांच्या सांगण्यानुसार पवारांना आणि शिंदेंना काय करावं लागेल तर स्वतःचा संवाद सुधारावा लागेलच, पण त्याचबरोबर त्यांच्या आपसातल्या पक्षातल्या किंवा त्यांच्या मनातल्या त्यांच्या कार्यशैलीतल्या गोंधळावर एक आधी रामबाण उपाय शोधावा लागेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमीत कमी बोलावं लागेल. या तिघांपैकी सर्वाधिक बोलणारे नेते जर आता सध्या कोण असतील तर ते अबोलराव एकनाथ शिंदे. ते अगदी काल परवापर्यंत एकनाथ शिंदे हे खूप कमी बोलायचे असं आपण सगळे म्हणायचो, पण आता ते इतकं बोलतायत की ज्याच्यामुळे ज्यांच्याशी बोलायचंय आणि ज्यांच्याशी संवाद साधायचा आहे त्यांच्याशी संवाद साधणं राहून जातंय. आणि कदाचित तीच शिंदे पवार आणि फडणवीस यांच्यामधली गल्लत आणि गफलत असावी. आणि त्यामुळे या मुलाखतीने, या Express अड्डावरच्या मुलाखतीने बाकी काही साधलं की नाही माहीत नाही, पण devendra fadnavis या एका उत्तम प्रशासकाचं, एका चांगल्या नेत्याचं आणि थेट अचूक बोलणाऱ्या वक्त्याचं, त्याचबरोबर ज्याच्याकडे लीडरशिप, ज्याच्याकडे प्रशासन, ज्याच्याकडे कार्यतत्परता या सगळ्या गोष्टी अगदी ठासून भरल्या आहेत, त्या नेत्याचा अभ्यास करण्याची गरज आत्ता अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोघांनाही येऊन ठेपलेली आहे. आणि ही गरज त्या एका प्रश्नाच्या उत्तरामध्येच devendra fadnavis यांनी लक्षात आणून दिलेली आहे. त्यामुळे शिंदे आणि पवार यांना जर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वतःची मोहर ही इतक्या ठळकपणे किंबहुना त्यापेक्षा जास्त ठसठशीतपणे जर उमटवायची असेल तर त्यांना फडणवीस गुरुजींनाच गाठावं लागणार आहे. आणि फडणवीस गुरुजींनी हे सगळं जे काही साधलेलं आहे ते तर थेट नागपूरच्याच तालमीमध्ये त्यांनी हे सगळं हासिल केलेलं आहे. आणि त्यामुळे नागपूरच्या तालमीमध्ये हासिल केलेल्या गोष्टी जर आपल्यामध्ये झिरपवायच्या असतील आणि त्यातून पुढे जायचं असेल तर शिंदे आणि पवारांना फडणवीसांशिवाय दुसरा गुरु नाही. मित्रहो, आपल्याला काय वाटतं? ही जी लिंक मी आपल्याला पाठवलेली आहे ती लिंक आपण बघावी आणि त्यानंतर devendra fadnavis या नेत्याबद्दलचं आपलं जे काही मत आहे ते आपण आम्हाला आवर्जून या व्हिडिओच्या खाली कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहून आपण आम्हाला कळवा. आपण ज्या प्रतिक्रिया लिहून कळवाल देवेंद्र फडणवीसांबद्दल ज्या तुम्हाला जे काय वाटतं ते, फक्त माझी विनंती आपल्याला एवढीच आहे, ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, आपण फौजे देवेंद्रचे सदस्य नाही, तरीही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांचा आदर आपण राखला पाहिजे, त्यांचा मान सन्मान आपण राखला पाहिजे. तो देवेंद्र गंगाधर फडणवीस म्हणून नाही, तर तो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र गंगाधर फडणवीस म्हणून. आणि त्या अनुषंगाने जे तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला लिहून कळवा. आपण जे लिहून कळवाल त्यावर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. मित्र हो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो आणि तो जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या घडणाऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी आणि त्यामागचं व्यापक आणि विस्तृत असलेलं राजकारण याचा वेध घेण्यासाठी जे विवेचन तुम्हाला उपयुक्त ठरू शकेल तेच करण्याचा आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. आपण Time Maharashtra आतापर्यंत सबस्क्राईब केलं असेल असं मी समजतो, पण त्यातून चुकून माकून जर राहिलं असेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि तुम्ही केलं असेल तर तुमच्या प्रियजनांना सांगायला विसरू नका. महाराष्ट्रातल्या सगळ्या गोष्टी आणि घडामोडींकडे आम्ही बारीक लक्ष ठेवून असतो. ज्या तुमच्या कामाच्या असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.